कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास, राजकीय वर्तुळात खळबळ. नाशिक जिल्हा न्यायालयाने राज्याचे कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना दोन वर्षाच्या कारावासाची आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपयाच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका मिळवल्याच्या आरोपावरून ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. शिक्षा सुनावल्यानंतर अवघ्या दोन तासातच माणिकराव कोकाटे यांना पंधरा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झाला आहे आणि सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी तीस दिवसांची मुदत देण्यात आली आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद धोक्यात येण्याची शक्यता आहे, कारण लोकप्रतिनिधी कायद्यानुसार दोन किंवा अधिक वर्षांच्या शिक्षेमुळे सभागृहाचे सदस्यत्व रद्द होऊ शकते. या निर्णयामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया कशी होईल याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
गर्दी करू नका, मी सगळ्यांना बाईट देतो, गर्दी करू नका.
दादा, तुम्ही दोन मिनिटं बंद. साहेब, नेमकं काय प्रकरण आणि काय नेमकी शिक्षा सुनावण्यात आली आपल्याकडनं, काय नेमकं आता?
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिगुळे साहेब राज्यमंत्री होते.
हा,
माझं आणि दिगुळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, चाळीस पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेल आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं आपल्याकडनं जामिनासाठी काही अ, या ठिकाणी अर्ज?
हा जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, अ, पण अ, जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे अ, सदनिका ह्या लाटल्यात आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही, आता त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकार वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊन जाईल.
होऊ शकते ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपिलेट प्रोव्हिजन आहेत. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला विका- निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
याच्यामध्ये आपलं
कोकाटे साहेब, पण गेल्या काही वर्षांपासून जर म्हणजे धनंजय मुंडे असतील, आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री ही जी खुर्ची आहे हीच काटेरी.
आपण हे आज उपलब्ध झालेलं नाही ना. हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे. त्यामुळे आज झाले, ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की नव्हतो मला माहीत नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेंचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले. पण कायदे कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.